ओ टी पी माझा चौतीस चौऱ्याण्णव.
हा हा एक इंग्लिश हिंदी.
मी त्याला हा इंग्लिश नाही, मी पंधरा मिनिटं त्याला मराठीत सांगत होतो, मग तो हिंदीत बोलला. मग हिंदीत बोलल्यामुळे त्याला म्हणलं आधी बोलायला काय झालं?
हा.
नाही म्हणलं अण्णा मला म्हणजे हिंदी नाही आता.
सोडले बघा. ओय भाई लोक, कुठली गाडी? Creta. Watching first time watching Pawan Chakkiya from close distance.
पण हा काय ह्याला का वाळीत टाकले ह्या पवन चक्कीला?
ते बंद झाले, आवाज लागा ना त्याला. मित्रांनो, एका गावात, आता गाव कुठले, खरसुंडीमध्ये आम्ही ब्रेक घेतलेला आहे आणि तो एक वेगळाच अशी गाडीचा विषय दिसला आम्हाला इथं.
खरसुंडी.
आणि या आपली गाडी आज सो मित्र
इंदिरा इंदिरा गांधींनी केलं माहिती आहे एकदा.
मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आपण चाललेलो आहे सांगली जिल्ह्यामध्ये. कुठे मला नक्की गाव माहिती, सलगरे गावामध्ये.
सलगरे सलगरे
जर सलगरे साईडची लोक कोण बघितलं चुकून आपलं तर मग नक्कीच सांगा तुम्ही कमेंट करून आणि लाईक करून. आम्ही निघालो लोणंदमधून आणि आता वाजलेले आहे फलटण मार्गे आणि वाजलेले सा सव्वा बारा, तारीख आहे सात मे, थाला फॉर रिझन.
फलटण मार्गे.
<laughs> आणि हा बाकी काय सकाळी म्हणलं, काल परवा झालं विवेकचं लग्न, त्याचा ब्लॉग पण येईलच. आणि काल झाली पूजा आणि आज सकाळी अचानक म्हणजे अनप्लॅन्ड असा सीन झालाय आणि निघालोय सगळे. एक काम आहे गाडीचं. रोहन माळी जे आता गाडी चालवत आहेत त्यांची कुठली गाडी आहे? I twenty, I twenty ना, I twenty.
काय twenty.
आणि पुढं लोकेश भैया पण आहेत. चलो बिलो काय म्हणा.
चलो चलो चलो.
<laughs> हा, आणि इकडं आपले नेहमीचे नेहमीचे मेंबर ऋषीभाई शिंदे ते पण आहेत आपल्या सोबत.
रेग्युलर नेहमीचाच या.
आणि गाडीचं टायरचं टायर चेंज करायचं वाटतं. आणि सगळ्यांना हाच प्रश्न पडला की सांगलीला का चाललोय, इथं काय होत नाही विशेष. आमच्या आमच्या घरचे म्हणलं हे यार हा सांग की रे सांगलीला का आपण चाललोय टायर?
ते सांगलीला इम्पोर्टेड टायर म्हणतात ते, पण यूज कंडिशन असते twenty to thirty percent use असते, तर ते आपल्याला चीप रेटमध्ये भेटतात.
हां ओके, असं आहे का, जुगाड आहे का म्हणून.
हा जुगाड.
आणि मग ते तिथं पण जाण्यात जो खर्च होईल तसं नाही ना काय म्हणजे जास्त, <laughs> पण ते तेवढंच नाही ना पडायचं.
हा मग ते आता सॅक्रिफाईस करावं लागतं तेवढं. पण तरी पण प्रॉफिट आहे.
हां प्रॉफिट आहे का त्याचं? आहे ना प्रॉफिट. हां ओके ओके. सो ठीक, काहीतरी विषय आहे बाबा, म्हणजे सीन बॅकग्राऊंड स्टोरी. मग बघूया आता कसा काय सीन होतोय की ठीक आहे.
चलो. हा मेन मेन विषय म्हणजे सांगलीला चाललोय आम्ही. मला काय आम्हाला काय वाटलं, नॉर्मली आपण सांगली लोणंदवरून सांगलीला जातो तेव्हा सातारा सांगली कराड सांगली असं जातो सरळ आपला रस्ता. पण आज आम्ही एक वेगळ्या रस्त्याने निघालोय
जो की आम्हाला हे माहीत नाहीये.
जो की आम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळं ॲडव्हेंचरस असा.
अरे याला काय झालं,
बंद पडली गाडी स्पीड.
बाईंची गाडी बंद पडली रे.
बाजूची गाडी दिसतंय का?
मध्ये ती पण.
हा दिसलं.
अरे आम्ही युकेच्या आता ते युकेला घेऊन जायचं होतं ना गाव, चावी लावायची गरज नाही, बटन आहे तिथं, बटन दाबायचं
हां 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 तुला म्हणलं.
हा ऑटो असेल ना ऑटोमॅटिक.
हां हां हां
चालतं.
आमची पण बटनाची ते म्हणा.
म्हणलं चालतंय.
हां
आणि मग म्हणलं तर माहित असेल की, म्हणलं माहिती आहे सर. फक्त मला तिथे आहे ना पेट्रोलच गावलं नाही. ते काय केलं त्यांनी, पेट्रोलला खाली पूर्ण टाकले, काय म्हणतात मॅट टाकलेलं आहे पूर्ण, आणि त्या मॅटमध्ये आत गेले ते बटन
हां खाली असेल. हम्म.
गाडी गाडी कुठली ते?
पंच
पंच.
पंच होते का? हा.
कशी वाटली?
हे लय हेवी रे, टाटावाल्यांचं तेच प्रॉब्लेम आहे,
मग तेच सांगतोय मी, टाटाच्या गाड्याच मला आवडत नाही तेवढ्यासाठी. लय जड चालते बाबा.
लय हेवी लय हेवी.
असं कार का असं वाटतं ट्रक चालवतोय काय त्याच्या आईला.
हा ते फास्टमध्ये स्मूथ होऊन जातं हँडल, पण असं ह्याला लय लय हेवी.
असं नाही, फास्टला बी ह्याच्यागत नाही आपल्यागत काय.
लवकर टर्न होत नाही का हँडल?
अरे लय पंचला याला म्हणलं मग हॅरियर ही तर कसली असेल.
हॅरियर तर कसली असेल, कसली जड असेल.
हो, तान्या तान्या घेऊन आलतो ना पंच परवा.
हा
हम्म. ती सवय लागते बाबा ते टाटाच्या गाडी चालव.
ते त्याने उलट असं आता ह्या गाडीवर बसलं ना तर ते लय त्यांना स्मूथ जाणार,
हां
मग
हा.
ते ह्याचा बॅलन्स येणार नाही.
स्पीड ब्रेकर आहे.
सो हां तेच मग दुसऱ्या रस्त्याने निघालो आम्ही सांगलीला. फलटण वाया वाया फलटण. आता दहिवडी फलटणच्या रोडने निघालोय, कारण की असं कळलंय की जे सांगलीमध्ये आहे पण ते कर्नाटकच्या बाउंड्रीवर पण आहे, असं काहीतरी सीन आहे.
वाया फलटण दहिवडी.
सो खूपच लांब असं आम्ही निघालोय आणि झाला उशीर. बाकी बघू आता उन्हातान्हाचं कसं काय. ठीक आहे. बाकी पोरं काय शांत बसलेत वाटतं आता मी बोलतोय म्हणून, त्यामुळं थोडं आता बघू.
तुझ्या तुझ्या ब्लॉग मध्ये तू बोलला पाहिजे.
आर तू <laughs> काय बोलतोय भाई, क्या लॉजिक आहे भाई लोक.
वळणार की देव.
नाही, त्याला जावंच लागलं आधी तरच वाहणार तो.
आपलं पुढं बघ.
मग त्या त्या ट्रकाला गेली की
गगन होगा, ऐ <laughs> मिलन होगा मैं अगर.
अरे ह्यो का आलत लगन होगा. रोड तेवढाच ठेवला पण आहे घाल्यांनी, मला वाटलं वाढवला रोड तेवढाच. टर्नला पण एवढूसाच असा टर्न आहे आता
घाटाचं नाव काय या?
घाट.
आईच्या वाड्या. ए यार बघ रे मॅप मध्ये काय नाव आहे घाट. कोण बघतंय बघ ना.
हे हे कडावा.
कसं आहे घाट?
ओय भाई ओय.
<laughs>
<laughs> तर हा मित्रांनो, काय म्हणतात,
मी माझ्या मी माझ्या घरी प्यायचं एन्जॉय करतोय, तुम्ही तुमच्या घरी प्यायचं एन्जॉय करा. बाय मित्रांनो.
तर जेवढं होईल तेवढं घाट आपण दा मस्तपैकी कव्हर करण्याचा प्रयत्न करतोयच. बघूया आता कसं काय, अजून किती टर्न आहेत त्याच्यावरती मोठे मोठे. पूर्ण अशी वाट लागते, इकडून तिकडं होतंय.
चाइल्ड बेल्ट आहे बघ मागे, बेल्ट आहे बघ मागे, चाइल्ड सीट बेल्ट असतं.
ओय चाइल्ड बेल्ट लाव काय हे चाइल्ड दहिवडी रोड.
पण आता महत्वाचा विषय आहे.
हा, सो दहिवडी रोडवरतीच हा आम्हाला घाट लागला आणि मी फर्स्ट टाइम या घाटात आलोय.
याचं नाव काय बघ
नाव अजून कोणालाच माहित नाहीये. सो
रेंजच नाही कसली. आपला तो युट्यूबर माहिती आहे ना, सगळी गाणी वाजणार, फलटणचाच आहे ना तो.
हा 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 रो फलटणचा आहे का? हा माहिती माहिती, माझा मित्र आहे फलटणचा, त्याने सांगितलेलं मला.
मोबाईल लावते का?
पेट्रोल आहे ना?
पेट्रोल पेट्रोल
किती?
बाराशेच कर. हा दाब बटन.
तर मित्रांनो पेट्रोल भरायला थांबलोय आता एका पेट्रोल पंपवरती. एरियाचं नाव काय? मोगरवाडी, मोगराळे.
मोगराळे.
ओके, सो मोगराळेमध्ये पेट्रोल भरायला थांबलोय. जास्त वेळ झाला भेटत नव्हता, फायनली भेटलाय पेट्रोल पंप. आणि ही आहे आपली गाडी आज. So first time long travel करतो या गाडीमध्ये. ओके, रेंज आली का भाई?
आले ना आले.
आले ना, ठीक. लोकेश काय विशेष मग?
काय नाही भाऊ, तुझ्याकडेच निघालो.
नाश्ता केलता का?
टाइम हा नाश्ता केलेला आहे.
केलता, ठीक आहे. झाले वाटतं डन. पेमेंट स्कॅनर द्याव. हा ये वा.
ते चाळीस किलोमीटर काय ते जायचं.
आमचीच की
टोटल किती किलोमीटर आपलं अंतर आहे?
हा एकशे अठ्ठ्याऐंशी.
टोटल किती किलोमीटर अंतर? ओके, सो एकशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अंतर आहे आपल्या गावामधून. आणि आता किती झाले कवर?
साठ कवर झालं.
साठ कवर झाले. आणि बाकी काय पेट्रोलचं आम्ही टाकले आता कितीच टाकले?
बाराशे.
बाराशेच पेट्रोल टाकले. आणि बघू आता बाराशेमध्ये किती किती जातोय आणि किती किती वेळ अजून जास्त टाकायला लागते बाकी.
दोन तासाला साठ पॉईंट आहे, लय हळू आहे.
ठीक आहे,
हम्म? दोन तासात
चलो.
साठ किलोमीटर.
कहते हो कहते हो बा तुम दिल की. म्यूट केलं का गाणं?
गाणं परत लाव का
नाही नाही.
गाणं परत?
सो मित्रांनो, आपण सध्या दहिवडीमध्ये पोहोचलोय आणि दहिवडीमध्ये तिथून पास होतोय, आता दहिवडीतून बाहेर पडतोय. आणि इथं जरा सिच्युएशन बघून कळतेच की का दुष्काळ दुष्काळ म्हणतात इकडं, कारण की लय असं जसं सुकलेला सीन वाटतोय सगळा आणि ग्रीनरी खूपच कमी आहे. आणि काय म्हणतात तेच मग म्हणलं बघू आता कसं काय. पाणी वगैरे घेतलंय आम्ही पिऊन, संपलं ते पण. आता चिप्स बिप्स खाल्ले.
बाई गाणं ऐकतो.
हा ऐकतो ना. अरे हा <laughs> अरे हे राजा हिंदुस्थानी पिक्चर मधला किसिंग सीन माहिती आहे का? लॉंगेस्ट किसिंग सीन.
हा ना बाई, पण तेव्हा नाही ना ते हे केलाय ना आता दाखवत नाही ते.
हा ऐका का? हा नाही नाही दाख टीव्हीला आलं तर मी बघितलं परवा तर, आणि त्यात दाखवलं पूर्णच, माहिती आहे का?
हा का? पण आता दुसरा कुणाचा तरी एक पावसामध्ये, पावसात संजय दत्तचा आहे ते असा
पावसात होता तो, पण आता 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 असेल की, पण ना आधी ना
तेच जुना जुनाच मूवी आहे त्यामध्ये.
हाय हाय होय ते नाही माहितला का?
हा पावसामध्ये असं खाली एकदम, आता काय एक्सप्लेन करू,
अरे नाही पण नाही मी ऐकले, बघू आपण ते नंतर. पण हाय बरं का, तो लय मोठा आहे, जास्त लोकांना माहित नाही पण हे बरं का.
गुगल गुगल कर गुगल.
मग तुम्हाला पण आठवलं का लगेच? नाही आठवलं, कारण की
नाही मला मला तो नाही दिसला नाही कधी त्यात मूवी मध्ये
हा तेच तर विषय. कटबीट केला असेल कोणी आधी, म्हणजे आता आता येतो डायरेक्ट टीव्ही बरं का. का मित्रांनो तो वाला सीन,
तो वाला.
तो वाला सीन. <laughs> हाय मेरे दिल में तुम प्यार प्यार बन बन.
ना तुम प्यार प्यार बहार बन के
तर मित्रांनो हा थोडंसं आम्ही काय ते वेगळं करण्याचा प्रयत्न करतो व्लॉगमध्ये, जरा गाणी बिणी म्हणून म्हणून जरा थोडंसं तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करा आणि आम्ही पण मनोरंजन होतोय थोडंसं, एंटरटेन, हा एंटरटेन होतोय.
एंटरटेन.
तर हा बघू तो कसं वाटतंय काय ते, जेवढे लोक बघतात तेवढ्यांनी सांगा कमेंट करून. जास्त काय लोक बघत नाहीत, पण हा जेवढे बघतात तेवढे सांगा कसं काय वाटतंय नवीन आमचं थोडासा प्रयोग.
ठीक आहे. हा आपले ऋषी काय काय ऋषी काय मग कसं आहे
नेहमीचा माणूस.
एकोणीसशे तेहतीस मध्ये तो लॉंगेस्ट किसिंग सीन.
कुठला हे गुगल केलंय बाईने बाईने
गुगल केलंय का भाई? काय एकूणच आहे?
दे दे देविका राणी आणि हिमांशू राय, चार मिनिटाचा आहे
आहे पण कुठल्या पिक्चर मध्ये
चार मिनिटं पण मूवी मूवी कर्मा
मूवी कर्मा. कर्मा मूवी.
असेल असेल मे बी असेल त्यातलं काय.
लाव बरं गो युट्यूबला कर्मा मूवी किसिंग सीन.
<laughs> कर्मा माहितीये पिक्चर वर का?
अरे एकोणीसशे तेहतीस चा रे, ब्लॅक अँड व्हाईट रे.
हम्म गेराय मध्ये पाहिजे होता जास्त करून.
अरे पण मध्ये पण आहे का?
गेअर आहे मध्ये.
हा दीपिका आणि सिद्धार्थ
दीपिका पादुकोण
आणि हा त्या त्यांचा ना
पण तेच की आपल्याला वाटतं की नवीन पिक्चर मधलं असं कुठल्या, पण ते मला तर राजेश मधलं
अजून बघ ना,
नाहीतर ह्या हा पिक्चर काय तो अं, क- वाणीचा आणि
वाणी कपूर.
रणवीर रणवीरचा
रणवीर सिंग.
अरे त्यात ना त्यात एक्स्ट्रा किसिंग सीन जास्त होते.
त्यात त्यात किसिंग सीन जास्त आहेत,
हम्म
हा असं लॉंगेस्ट नाही पण म्हणजे की बाबा ड्युरेशन वाईज
एकोणीस किसिंग सीन आहेत. हा लॉंगेस्ट नाही,
हम्म
देख रे भाई डिटेलिंग में.
त्यांच्या फॅन्टसी दाखवल्यात फक्त ते,
हा
इथं करायचं तिथं करायचं.
हा ते पिक्चर बघितलं नाही मी पण. आणि ते
ए बघ ही गाडी दाखव. अरे सर्व्हिसिंग साठी, सर्व्हिसिंग साठी
ओके. सो मित्रांनो एक वेगळाच असं गाडीचा विषय दिसलाय आम्हाला इथं. गाडी जरा भारी वाटते, हवेतला जरा वेगळाच पॅटर्न आहे.
मोटर्स
सर पण ऐकले काय म्हणजे मेन ऑफ कल्चर जे आहे ते तुम्ही मूवी रिव्ह्यूज बघता का नाही बघत ना?
हा बघ.
बघतो की. हा
ते P J X sorry T D C माहिती आहे का? योगी बोलताय सूरज कुमार नसेल माहिती. हा तर त्यांनी ते मूवी रिव्ह्यूज त्यांच्या पॉडकास्टमध्ये पण ते बोलत होते तेव्हा पण मग मी ऐकलं ते असं असं आहे बाबा. ठीक आहे तर बघू आता की फायनली कुठला लॉंगेस्ट आहे. तुम्हाला माहित असेल तर सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये.
कमेंट बॉक्स मध्ये.
जो तेरे संग
एक बी पवन चक्की फिरायला का वारा नाही.
सवाली तेरा रास्ता होठों पे लेके शिकवा.
तिकडच्या बघ की,
ओ पाटण कराडच्या साईडला आहे
पलीकडे साईडला कोकणाकडे.
तिकडे गेलता ना सौरभ गाडगे, तिकडे पण पवन चक्क्या होत्या, ते थांबलेले.
होते का? हा मित्रांनो पवनचक्की आलेला आपल्या समोरच एकदम. आता या कुठल्या कुठला एरिया काय एवढं माहित नाही पण पवनचक्की भरपूर. सो थोडस दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पंढरपूर एकोणऐंशी,
हो
HYDERABAD नाही सर.
मैंने जो मिट्टी छुई आओ भी सोना हुई.
वादळ आलं, वादळ आलं.
ओय किती जवळ आलोय.
ए जोरात झालं, मोठं झालं ते.
ओय भाई लोक वादळ आलेला आहे इकडं. बरं कधी वादळ आणि एकदम जवळ आले आपण पवनचक्कीचं. मी कधी पवनचक्कीत जवळ नाही गेलो, सो कधी एवढ्या मोठ्या पवनचक्क्या मी बघितल्या नाहीत बरं का जवळून असं. मग की हो घाट <laughs> ओ
आपल्या गाडीत म्हणायचं
हा, तर मित्रांनो, एका गावात, आता गाव कुठले, खरसुंडीमध्ये आम्ही ब्रेक घेतलेला आहे.
खरसुंडी.
आणि चलो, होय, किती किलोमीटर बाकी आहे अजून आपलं डेस्टिनेशन?
सत्तर
सत्तर. वर बघून जा सांग की.
सत्तर सत्तर.
सत्तर, ठीक आहे.
पावाची चव आहे हिरव्या चटणी.
कसं आहे लोके, टेस्ट कशी आहे? एक नंबर. ओके, थोडंसं वडापावचा ब्रेक घेऊ आणि जाऊ आता पुढं. ठीक आहे, चलो.
अजून एकदा मला
मला पण दे. काढताय का तयार आहे? वडापाव खाताना जरा कॅन्डिड बिलकुल वेगळं टेस्ट वेगळी आहे. त्याला आत्ता टाकलंय ना ते कांदा बिंदा, त्याच्यामुळे अजून टेस्ट चेंज होतो.
आपलं ताट कुठे आहे? तुम्ही काय करतो मिरच्यांचं माझं होतं
खाणार होता का?
मग मिरच्यांसाठी तुम्हाला
मला पण मला पण थोडा त्रास आहे.
चालतंय का? काय नाव ऑपरेशन करायला घ्यायचं नाही जा पण आहे
कोण खातो थोडंसं खातो आम्ही.
घ्यायचा का एक? एक कुर्ती करे तुझ्या तुला काय
छोटे छोटे द्या, राईस कमी असणार ना.
हिरवा मसाला जास्त वापरला.
गरम गरम आहे ना.
मी पालखीतला खाल्लेला मी त्यावेळेस.
मला सातारच्या सातारच्या थ्री स्टार वडापावची आठवण आली.
तू पण नाही खाल्ला?
आहे सातारचा थ्री स्टार वडापाव माहिती आहे का?
विराला विचार.
पवई नाका, अडी अडीच रुपये वडापाव एवढं.
अडीच रुपये
हो तर पवई नाक्यावर वेगळाच विषय होता तो.
एवढं
कॉलेजला असताना खायचो ना, बघायला लागेल जाऊ पवई नाक्यावर, नाही तो उचलला जाताना दिसेलच की आपण सातारा जाणार.
अजून
पण
नाही ना,
हे आहे की गरम व्हायला वेळ लागत नाही. मी त्या दिवशी पुण्यावरनं शाकमध्ये आणले, जेजुरी
आडवी टाकायची नाही कधी बॉटल, उभी.
जेजुरी देस तोपर्यंत गरम झाला.
कधीच आडवी बॉटल टाकायची नाही. अशी झाली ना गरम होते लवकर. सरळ ठेवली मी
त्याच्यातच होती ती गाडी.
साईडच्या तर लगेच.
पुलावर काढले, पुलावर
असं पण आहे होय. किल्ली भेटली Coca Cola Dhoni Bisleri बिसलरीच्या बॉटलवरती दीपिका, बिसलरी दीपिका माहिती, बिसलरी दीपिका अँबॅसेडर.
फिजिक्स आहे. bottle सात रुपयाला पाहिजे होती. किती? सात रुपयाला. हा दीपिका.
जाताना सीन घेतो. पवनचक्क्या पुन्हा एकदा आपल्या समोर आलेल्या आहेत. आता थोड्या वेळापूर्वी गेल त्या एकदम जवळून, आता परत एकदा दिसलेल्या आहेत. मला वाटतं दुसऱ्या साईडला आलो काय पवनचक्क्यांच्या, काय माहित.
मधून रोड द्यायला पाहिजे होता का मग आपल्याला?
हा मधनं रोड द्यायला बघू. अजून चोपन्न किलोमीटर आपलं डेस्टिनेशन बाकी आहे. ठीक आहे चलो.
तुला माहिती आहे का एक फीचर,
नाही
जसं स्पीड वाढेल ना तसा आवाज वाढतो.
हा होय, ह्या गाडीत आहे का?
हा,
जा काही माहीतच नाही.
स्लो झाल्यावर पंधरा असतो आवाज, पण आवाज कमी होतो.
हा असं आहे का?
हा,
आत्ताच एका नवीन फीचर बद्दल मला कळलेलं आहे, ते म्हणजे speed is connected to volume in the cars. म्हणजे जेव्हा कारचं स्पीड वाढेल तेव्हा को कोरियन कार म्हणजे हुंडाई कार ही कोरियन मध कोरियामधनं आली आहे, म्हणून ते तर कोरियनमध्ये असं यूज होतं वाटतं की म्हणजे जसं स्पीड वाढलं तसं व्हॉल्यूम पण वाढतं, म्हणजे आवाज गाण्याचा असतो ना तो वाढतो.
कोरियन कार, हुंडाई कार.
तर हा नवीन गोष्टी शिकत असतो आपण एक एक दिवस नवीन, आपल्या नवीन गोष्टी नवीन दिवशी. तुमसे मिला तुमको क्या थी खबर. हाँ.
ते ती फक्त TELUGU TELUGU आणि तमिळ मूवीज करते ना.
होय TELUGU तमिळ. हा
तिला आधी ती म्हणजे ते प्रॉपर बंगलोरची आहे ना, तिला म्हणतात की बाबा तू इथं करत नाहीस मूवी TELUGU तर, हा, म्हणून तिला बॅन केलेलं आहे इंडस्ट्रीने.
हा तिकडे करते मग तापली का माणसं. हा याचं काय सोडून परवाच व्हिडिओ बघितला रे, कर्नाटकमध्ये कॉन्सर्ट चालू होता आणि लोक म्हणत होती की कन्नडमध्ये गा कन्नडमध्ये गा असं. आणि मग तो म्हणला की ये अटॅक जो आहे ना अभि, असं म्हणजे त्यांनी काहीतरी रेफरन्स दिलता की बाबा तिकडे अटॅक बिटॅक चालू आहे आणि तुम्ही काय म्हणताय असं असं तसं असा विषय झालता तो.
हा,
लँग्वेज भाई, लँग्वेजचा विषय लय बेकार बरं का आपल्या.
कर्नाटकमध्ये लय विषय बेकार.
हा हा तुला काय वाटतं मित्रांनो, म्हणजे आम्हाला तर असं वाटतं की बाबा न्यूट्रल राहावं, म्हणजे कुठं काम होण्याशी मतलब, भाषा कुठली पण असो.
काय म्हणणे भाई लोक?
नाही नाही, न्यूट्रल नाही राहून चालत, जशाच तसं राहिलं पाहिजे,
अच्छा, जसंच तसंच की हा तेच पण हा जसंच तसं.
जशाच तसं.
पण जिथं जातोय तिथं जर आपण तुला काय HYDERABAD मध्ये राहतो, तुला जर तिथं म्हणली तमिळ सॉरी TELUGU बोल, TELUGUच बोल, तू मारला बिरला तुला.
आता आता तुला जर हा मग मग त्यावेळेस तू त्यावेळेस तू सांगू शकतो की बाबा मला हिंदी येते, आपल्यात एक बोलण्याचं हा बोलण्याची कॉमन लँग्वेज आहे हिंदी, आपण हिंदीत बोलू.
<laughs> हा हा कॉमन लँग्वेज आहे. हा हा हिंदी बोलू.
पण तोच जर TELUGU माणूस मला महाराष्ट्रात भेटला तर मी त्याला मराठीच बोलायला लावणार ना, त्याला म्हणते जशाच तसं.
हा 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 ओके. हा ते एक आहे. आणि दुसरं म्हणजे अं,
माझा माझा इन्सिडेंट सांगतो.
हा
फर्स्ट डे माझा त्या तेलंगणाचा, हा HYDERABAD मध्ये उतरलो मी उतरलो आणि मी तिथं रॅपिडो चालते अरे, आणि उतरल्यानंतर तेव्हा फोनवर मला फक्त TELUGUमध्ये बोलत होता, मी हिंदीत बोलतोय त्याच्यासोबत.
HYDERABADमध्ये का? हा ओके, तेलंगणा. हा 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 ओके. आणि ते TELUGUच.
हा आला, त्याला बोलून घेतलं, मी सांगितलं जे एन टी यू मेट्रो म्हणून.
हा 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 हा
आला तिथं, नंबर बघितला मी आणि आला, मला विचारायला लागला कुठं जायचंय काय जायचंय, TELUGUमध्ये.
हा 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 हा
हा सगळं TELUGUमध्ये. आता मला मित्रांनी आधी सांगितलेलं की बाबा एक हे बोलायचं TELUGU राधू म्हणून.
हा राधू.
TELUGU राधू म्हणजे TELUGU येत नाही. मी त्याला आधीच म्हणत होतो TELUGU राधू अण्णा हिंदीमध्ये बात करो मैं बताता.
ओके. हा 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 ते ऐका ना.
हां तो TELUGUतच बोलत होता.
हा
मग मला म्हणला ओ टी पी, मग ओ टी पी माझा चौतीस चौऱ्याण्णव.
हा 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 थ्री फोर इंग्लिश हिंदी.
मी त्याला इंग्लिश नाही, मी पंधरा मिनटं त्याला मराठीत सांगत होतो.
आयच्या गावात.
मग तो हिंदीत बोलला. मग हिंदीत बोलल्या मग त्याला म्हटलं मग आधी बोलायला काय चालतं तुला?
हा हा नाही.
नाही म्हणला अण्णा मला मुझे हिंदी नहीं आता थोड़ा. अरे बस जितना आता है उतना तो बात कर, ऐसा थोड़ी है कि सिर्फ TELUGU में बात करना चाहिए.
हा हा मग काय.
हाँ हाँ ना चलो.
हा तर ते के एक केस आहे कर्नाटकचीच, बँगलोरची, म्हणजे त्या मेन सीन आहे तिथंच एक चांगला ऑटो ड्रायव्हर आहे. त्यांनी ना काय केलंय, अं, शिकायला लागलाय तो स्वतःच अं, सगळ्या भाषा. आणि त्यांनी मागं बोर्ड पण लावलाय काहीतरी की बाब काहीतरी बोर्ड आहे, म्हणजे ती ते वाचून बोलू शकतो आपण त्यांना की हे करायचं का ते करायचं असं तसं काहीतरी.
नाही ते आता एक व्हिडिओ आलाय ना एकाने ए I A I सोबत हे केलं
हा हा ऑटोवालाच. हा ए आय वाला पण आहे. हा एक एक ए आय वाला आहे.
आणि डिस्कस केलं आणि त्याला दररोज त्या रूटला जायचं होतं, तर ते फायनल सेटलमेंट करायची होती त्याला मंथली, हां मंथली.
हा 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 निगोशिएट निगोशिएट करतात ते. हा म्हणते.
तर मग ते पंधराशे म्हणून आता बाराशेमध्ये डन केलं त्याने, ते व्हिडिओ आलेला आहे.
हा हा
तसं पाहिजे, तो जर धरूनच ठेवलं भाषेला की बाबा असंच पाहिजे.
हा थोडं मिळून मिसळून, म्हणजे ज्याला जी जमतंय ती बोलावं, असं की बाबा तुला नाही जमत, हा बाबा ही जमते काही बोलू, असं जरा पाहिजे, असं मत आहे आमचं.
हां
ठीक आहे.
आपल्याला पण असं वाटतं ना की बाहेर गेलो तर आपण पण शिकावं.
हा हा मग काय काय नवीन भाषा.
हां आपण शिकायचा प्रयत्न करतोय ना, पण पुढच्यानी तसं आपल्याला ट्रीट केलं पाहिजे.
आणि हा तो हा तो मु- तो मुद्दा सगळे नाहीत पकडत की बाबा शिकायचं प्रयत्न, सगळे म्हणतात की म्हणजे तिकडचे, म्हणजे आपण म्हणतात की आम्हाला नाही तर आम्ही बोलणार, असं पण आहे. आणि पण ते हा ते सोडून आपण असं म्हटलं पाहिजे की हा आम्ही शिकतोय आता हळूहळू, असं म्हटलं म्हणून ते जरा थोडं सॉल्व्ह होऊ शकतं तसं. ठीक आहे. अं, हा तर लँग्वेजवाला टॉपिक आता थोडंसं स्किप करू, आपलं थांबवूया ह्याचंच.
चलो. ये बादल की चादर ये पल हो. ओ भाई, असं वाटतंय रस्त्याच्या पुढेच आहे पवनचक्की.
आता पाता गाडीला लागतं ट्रक.
हो वेंच लयच मोठे पवनचक्की आहेत रे ह्या. वॉचिंग, फर्स्ट टाइम वॉचिंग पवनचक्क्या फ्रॉम क्लोज डिस्टन्स.
पण हा काय ह्याला का वाळीत टाकले ह्या पवन चक्कीला?
ते बंद झाले, आवाज लागा ना त्याला.
ही रुसली आहे,
रुसली आहे पवनचक्की, फिरानाच झाली.
ही रुसली आहे. किराणा वाऱ्याबरोबर भांडणं झाले.
बरोबर भांडणं झालेत. चल साथ चल. ओए भाई लोक, कुठली गाडी? क्रेटा.
काय उलटी पडली काय कोण आली आहे का नाही याला?
काय?